स्वागत आहे. आपण पंच म्हणून आकड्यावरती यावं विनंती आहे.
आणि भोसऱ्याचे जाधव वस्ताद या कुस्तीला पंच आहेत. कुस्ती कशी दिली जाणार, कशी दिली जाणार नाही
कुकुडवाड पंच
गोविंद तात्या पुढे या जरा.
हे दोघांना सूचना देत आहेत. अशी कुस्ती आता या कुस्तीला प्रारंभ होतोय.
महेंद्रला घेऊन जाते तात्या तुम्ही.
आणि संजय चव्हाण कडेपूरकर
सत्यजित पाटील, सत्यजित प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी असणारा.
आयरन शिंदे इथे उपस्थित झालेले आहेत. पंचायत समिती सदस्य कुकुडवाड पंचायत समिती गण जिल्हा परिषद गण त्यांचं स्वागत आहे.
या कुस्तीचं चित्रीकरण करतायत. आणि
माजी
आणखी एक
शंटू ठोकला
उपसरपंच तानाजी कातकरी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
कुस्ती घ्या, आणखी एक कुस्ती लागते. सयाजी जाधव तडसरचा पैलवान, बिजली मल्ल माजी आमदार स्वर्गीय संभाजी बोराप्पांच्या गावचा आणि सचिन माने क्रांती कारखाना कुंड
सचिन माने क्रांती कारखाना क्रांती कारखाना कुंडल एका फौजीचा पोरगा जत तालुक्यातला शेगावचा हा सुनील मोहिते यांचा पट्टा विरुद्ध या कुस्तीला पंच म्हणून लालासाहेब दिडबाग दिडबाग वाडीकर ठेमणी मूर्ती कीर्ती महान लालासाहेब दिडबाग त्या कुस्तीला पंच म्हणून आहे.
सयाजी जाधव. राजेंद्र शिंदे तात्या आखाड्यावर जरा जनता जनार्दनासाठी या या जरा तुमचं कार्य कर्तृत्व सर्वांना माहित आहे.
बेनापूरच्या तालमीचे वस्ताज राजेंद्र शिंदे या मैदानाला उपस्थित झालेले आहेत. बराच वेळ चाललेली कुस्ती कृष्णा सावंत आणि फडतरे पैलवान दोघांची कुस्ती समसमान झाली
आणि कृष्णा काय झालं, एक पोरगा बरोबर कुस्ती
सचिन नरळेचा पट्टा भोजलिंग कुस्ती संकुलन जांभोळीकर इकडे विजय झालेला आहे.
आणि कुस्तीला प्रारंभ झाला. पलीकडं खाशाबामधने लढायला लागलेला आहे.
आता पहिल्या पंचाने नवीन पंचांना आपण आकड्यावरती घेतोय.
पंजेची पकड झाली, गर्दन खेच झाली आणि दोघांनी एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घ्यायला सुरुवात केली आहे.
पहिल्या पंचाने दोन्ही आकड्यावरती घ्या.
कुकुरवाड नगरीचे सर्वात
अशी कुस्ती, असं कुस्ती मैदान अभयसिंह दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं
आपण पंचमन आकड्यावरती या.
लाल मातीवरती प्रेम असणारी अनेक मंडळी आजच्या मैदानाला उपस्थित आहे.
महाराष्ट्र केसरी सिकंदर सत्यजित पाटलांना धामणीला आणलं होतं सिकंदरला, बरोबर का? उपस्थित आहेत, स्वागत आहे त्यांचा.
कुस्तीला प्रारंभ झाला.
दर्शन निकम आलेले आहेत, जरा एक मिनिट सर.
दोन्ही पायाला काळं निकॅप लावलेला निळ्या लांगेचा
दर्शन निकम आलेले आहे,
या ठिकाणी आता
खाशाबा मदने.
सूरज निकमची आठवण येत्या त्यांना बघून दर्शन कुमार निकम स्वागत आहे त्यांचा.
मुलींच्या कुस्त्यांना सुरुवात होत आहे. मुमताज मुलानी माणदेशी चॅम्पियन विरुद्ध दुर्गा शिरसाट. आद्या
कुस्ती करायची आहे अक्षय, चला कुस्ती करा, कुस्ती करा.
दुर्गा शिरसाट,
सचिन माने कुस्ती आरपार करायची आता.
पाच कुस्त्या आणि पाच पंच आखाड्यामध्ये आहे.
जरा खाशेबामध्ये
जाहिरातीवरची अकरा नंबरची कुस्ती
अक्षय
अक्षय मोहिते
आखाड्यात आलेली आहे
आणि शक्ती सावंत
बेलवले
श्रद्धा बनकर कोण?
अशी कुस्ती चालू.
आणि महिला कुस्ती आखाड्यात आली.
किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न आहे आणि कृष्णा पाटलांनी कब्जा घेतला होता.
गाव इतकी गर्दी झाला तर श्रावण सीझन चालू होत आणि या भागातील अनेक मैदानात आपल्या मैदानात कुणाची कुस्ती घ्यायची असे विचार करायला लागलेले आहेत यात्रा कमिटी.
श्वेता लोखंडे.
विकास पवार दिघंची हात वरती कर आणि सूरज पाटील कोल्हापूर मोतीबाग का मोतीबाग तालीम कोल्हापूर अशी कुस्ती सुरुवात होती.
या ठिकाणी महिला कुस्तीला सुरुवात होत आहे.
त्या कुस्तीला पंच म्हणून सत्यजित पाटील,
श्रद्धा बनकर आणि श्वेता लोखंडे. पंच आहे
एक
सत्यजित पाटील त्या कुस्तीला पंच म्हणून.
पैलवान यशवंत थोरात कराड.
पहिली मस्त महिला कुस्ती आखाड्यामध्ये आली.
जाहिरातीवरचे फोटोतले पैलवान सगळ्यांना कॉल केलाय, फोटोतले पैलवान कॉल केलाय. गार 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 तिकडं चालू आहे. पटार धडका धडका बसायला लागलेला आहे तिकडं. अमोल साठे,
हात वरती कर. या खटाव तालुक्यातलं पोरगा आहे, बेनापूरला सराव होतो राजेंद्र शिंदे दादाकडं.
समोर
आनंद शेळके विट्याचा अशी कुस्ती लागलेली पाच हजार रुपये रकमेसाठी कुस्ती आहे.
अभयसिंह दादा,
आणि
अभयसिंह दादा, अमोल साठे सर, जरा लक्ष द्या इकडं, जरा लक्ष द्या.
वा, थोडी डावावरती विजय झाली महिला कुस्तीगीर.
अंबाबाई तालीम संस्थेवर होते असं मैदान आहे ना, नोकरीची मैदान घ्यायचे. आणि अमोल साठे म्हणजे बीपीएडचे विद्यार्थी, एक गॅलरी खचाखच सगळी बीपीएडची भरलेली असायची. यांची कुस्ती आली जरा समज सर, यांची कुस्ती आली की बीपीएड एमपीएडचा टाळ्यांचा शिट्यांचा कडकडाट व्हायचा. शंकरांना म्हणायचे गरीबाघरचं पोरग, घरात घर नाही दारात दार नाही, अशा गरीबाघरच्या पोरानं इतिहास रचला. असे अमोल साठे आजच्या मैदानाला खरोखर योगदान देतात. अनेक खेळाचे पदाधिकारी आहे असे अमोल साठे सर. गाव त्यांचं कराड जवळ मासोली, अनेक एशियन सुवर्ण विजेते आहे, अनेक खेळाचे पदाधिकारी आहेत ते.
दुसरी महिला कुस्ती आखाड्यामध्ये येते. समोर
असे अमोल साठे सर आज कंट्रोल करतायत सगळा.
हाताचे हातोडे मानेवरती पडायला लागलेले आहेत. खाशाबामध्ये लढतोय.
हरी सरगर तुम्ही पंच म्हणून या.
पलीकडच्या बाजूला
या
वरपुडी बलवडीच्या बीट हवालदार सन्माननीय रुपालजी फडतरे मॅडम, आपलं मनापासून स्वागत आहे.
हरी सरगर कुठं आहे? ज्यांचा फोटो कॅमेरा बघण्यासारखा असतो, दृश्य म्हणतात फोटोला डायरेक्ट
दुसरी महिला कुस्ती आखाड्यात आली.
महिला कुस्ती आता आखाड्यावरती,
माणूस खोटं बोले, व्हिडिओ
एक
महिला
खोटं बोले, पण फोटो खोटं बोलत नाही.
सांगलीला सराव करणारी, डाव्या पायाला काळं निकॅप लावलेली आणि एक म्हसवडला सराव करणारी.
त्यांचे अनेक फोटो पाहिलेले आहेत. असे हरिसरगर कोड्याचे उपस्थित आहेत त्यांचं स्वागत आहे.
कुस्तीमध्ये शास्त्रशुद्धता असावी लागते आणि हे वस्तादाचं कौशल्य असते.
आणि आता महिला कुस्ती आखाड्यावरती चालू आहे.
ज्या ज्या तालमीला शास्त्रशुद्ध वस्ताद लावले त्या त्या तालमीचा महाराष्ट्र नव्हे तर भारतभर नाव होते.
शहाजी राणा शहाजी राणा
असे आवर्जून उल्लेख करणारे तालमी महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्याच प्रत्येक
आपण आला नाही आपण सन्मान घेण्यासाठी
मांडवे पैलवान या पुढं.
तालमीतल्या मल्लांच्या कुस्त्या आज वरकोटी मुक्कामी लागलेल्या आहेत.
पांडुरंग मांडवे या इकडं. अहो हे ओरिजिनल रत्न मागं राहतात आणि काल पांढरे कपडे घातले एखाद्या गावात जरी मागितलं पाठवत आहे.
असं हे देखणं मैदान, जेवढ्या कुस्त्या तेवढेच पंच आखाड्यात.
तुम्ही लाल मातीत गेली दहा पंधरा वर्ष कष्ट घेता.